Akole तालुक्यातील निंब्रळ गावात मकर संक्रांतीच्या निमित्तानं आणि प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर जीवदया प्रतिष्ठान निंब्रळ यांच्या वतीनं थाळ्याची वाडी येथील वस्तीतील महिलांना जेवणासाठीच्या 100 डब्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं महिला भगिनी आणि जीवदया प्रतिष्ठानचे सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते. जीवदया प्रतिष्ठान यांनी नेहमीच आगळावेगळा सामाजिक कार्य पार पाडण्याची परंपरा या प्रतिष्ठाननं जपली आहे. तसेच गेल्या अनेक वर्षांपासून जीवदया प्रतिष्ठानने गावागावांमध्ये वृक्षारोपण केलं आहे, तर गरजवंत कुटुंबांना मदत देखील करण्यात येते. तसेच दिवाळीत घरोघरी फराळाचं वाटप करण्यात येतं. जीवदया प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र दशरथ आबाळे यांचे कुटुंब आणि जीवदया प्रतिष्ठान हे निंब्रळ परिसरातील सामाजिक आणि धार्मिक कार्यात नेहमीच अग्रभागी राहत असतात. यावेळी जीवदया प्रतिष्ठान सदस्य बाळासाहेब गायकर, मीराताई आबाळे, अश्विनी डावरे, कावेरी व्यवहारे, भाऊसाहेब तिटमे, विक्कीदादा व्यवहारे आणि महिला युवा वर्ग आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.